एवढा पैसा आणायला कोणाच्या लक्षात राहत नाही कुणी नाव घ्यायला सुद्धा तयार राहत नाही मला नाव घेण्याची गरज नाही किमान बदनामी करू नका आणि कुणी बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला सोडणार नाही हेही लक्षात ठेवा या विश्वासराव शिंदे आमचे डॉक्टर जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर शापूरकर मॅडम सर्व उपस्थित कार्यकर्ते आणि बघितलं मी आपला काय जास्त वेळ घेणार नाही कारण परा दिवशी हॉस्पिटल मधून बाहेर आलोय आणि डॉक्टरने बोलायची थोडी बंदी केलेली आहे पण मी अमित भैयाला सांगितलं की यापूर्वी काल काय जेवले ते आज लोकांचे लक्षात राहत नाही खरंय खोट आहे खरंय आहे रात्री काय जेवले माहिती आहे का सकाळी पूर्वी काय केलंय याचा इतिहास मी सांगत नाही पण मान्य स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी ते सगळं घडवण्याकरता माझी नेमणूक मराठवाडा वैधानिक मांडावरची आमचे मित्रांनी भाषण केलं खुल्हादा ते पश्चिम महाराष्ट्रातून होते विलासरावनी माझं नाव इथून दिलं आणि विदर्भाचे होते तीन लोकांचे मंडळ आणि याचे अध्यक्ष कोण राज्यपाल ते राज्यपाल कोण होते पूर्वेचे इंदिरा गांधी श्री साह्यक तीन महिन्यातून राज्यपालाकडे मीटिंग व्हायची कुठला अनुशेष किती आहे माग केल्याशिवाय पुढे चालता येत नाही ठीक आहे चालू परिस्थितीचं निवेदन केलं सर विलासोडा देशमुख साहेबांनी माझी नेमणूक मी नको म्हणून हत्या दोन बसला होता मला मंत्रीच करा असं सांगत होतो पण नागपूरच्या अधिवेशनाने बोलावून सांगितलं मी जबाबदारी दिली तुम्ही घेतलीच पाहिजे जबाबदारी घेतली आणि उल्हासदाला माहिती आहे ते आमचे मित्र आहेत प्रत्येक मिटिंगमध्ये आमचा वाद व्हायचा काय दादा हो वाद होता की नाही कुणाला किती निधी द्यायचा सा अलेक्झांडर साहेब आपले अध्यक्ष होते त्यांनी त्यांच्या पश्चिम महाराष्ट्राची ओढ करणार मी मराठवाड्याची करणार विदर्भाची तीन लोकांचं मंडळ होतं जर विलासराव साहेबांनी त्या मंडळावर माझी नेमणूक केली नसती आजचा विकास दिसला नसता हे सर्व श्रिय त्यांचा हे सांगण्याकरता मी ता त्या तालुक्यामध्ये अडीचशे टँकर लागत होते काय बरोबर आहे का नाही पाणी भरण्याकरता आठ लोक मेले टँकर मागे पुढे होत असतात पण आज ही एक टँकर लागत नाही त्याचं कारण मराठवाडा वैज्ञानिक मंडळातून झालेलं पाण्याच्या बाबतीमध्ये सगळं बोलतात त्याच्यामध्ये चुकीचं किती आहे आणि खरं किती आहे हे कुणी सांगत नाही आलं काय एक्वीस टी एमसी पाणी असं कुणी सांगावं चार बिलासुराव साहेबांनी एक्वीस टी एमसी पाणी मंजूर केलं परवाच हो एकतीस टी एम सी पाणी मंजूर झालं ते मिळालं का नाही मी सांगतो अजूनही नाही टीका करायची नाही मला विरोध करायचा नाही तर ते मिळू करता प्रयत्न करा कारण फक्त सात टी दिलेलं आहे मराठवाड्याची मिटिंग असताना शेवटची मिटिंग मराठवाड्याला पाणी देण्याची त्याच्यानंतर औरंगाबाद मिटिंगच झाली त्याच वेळेस परवा लग्नाच्या वेळेस आमचे गायकवाड साहेब ए सी होते सेक्रेटरी होते मंत्रिमंडळ उठून गेलं शेवटी विलासराव साहेबांनी सांगितलं गायकवाड ती फाईल घ्या आणि स्वतःच्या अक्षर हातानी एक टी एमशी पाणी मंजूर स्वतःच्या हस्ताक्षर आले नंतर मंत्र्यांनी मंजूर मंजुरी केले आणि इथं पूजा केली आज केवळ मराठवाड्याला सात टी एम सी पाणी मिळणार आहे त्याचा प्रयत्न एकवीस टी एम सी कडे करणं वस्तू सांगतोय असं कुणा ठिकाण मी करत नाही अजूनही आपण रेकॉर्ड बघा माझं रेकॉर्ड तुम्हाला दाखव आज तुमचा प्रश्न येत नाही पण केंद्रातून काही अडचणी आल्या तर येऊ नये आणि आमच्या हक्काचं एकवीस टी एम मध्ये सात टी एम सी पाणी तुळजापूर उमरगा आणि लोहारा पण फक्त आता अडीच कार्य कमी केले मी परत दौरा करून आलो मी विचारले त्यांना काळ्याची नदी मोठी होती आता बारीक का झाली त्या अधिकारी म्हणतात वर जाऊन विचारा आता वर कुठे वर, वर, वर जाऊ का विचारा अजून पुष्कळ वर्ष मी खाली राहणार आहे एवढं लवकर वर काय जाणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा अजून बरेचसे मला बघायचं आहे बरेचसे काढायचं पण तुळजापूरला तीनशे कोटी देत असताना तिथं देखील हाताने लिहिलेलं आहे काही लोकांचा विरोध होता तीनशे कोटी दिली मी केमिना प्रश्न केला तुळजापूर करायला सगळ्यांना काय प्रश्न केला की के ज्यांनी तीनशे कोटी दिली जेणे एकवीस चीनची पाणी दिलं त्या भागात उन्हाळ्यात प्यायला पाणी नव्हतं आज कांदा उत्पादक मी सगळ्या शेतकऱ्याकडे कर फिरलो कांदा उत्पादक शेतकरी या भागात आहे भेटी घेतल्या भाव कमी जास्त झाला त्यांची आसुरता पुसाव्या लागतील माझ्या हातात काय देणं घेणं नाही पण भेटी दिल्या एवढं ते सत्य म्हणून मी फक्त एकच मागितलं तसं परलास कारखान विलासांचा पुतळा बसवला तसं तुळजापूर शहरामध्ये एक दहा बाय वीस ची जागा द्या पैसे देऊ नका पण मला त्यांचा एक पुतळा बसवायचा आहे ज्यांनी काम केलं त्यांची आठवण चिरंतर राहिली पाहिजे ना हे आपण लक्षात ठेवा मी पर्र सांगितलं खासदार आले मी म्हणा मी तुमच्या पाठीशी झालं काय काही लोकांनी वावट मी बोलायला वा करा म्हणजे इच्छा नाही पण बोलतोय काही लोकांनी होतो काही आमच्या असतील काही विरोधक असतील त्याला बदनाम कसं करावं भवितव्यामध्ये याला काही तिकीट मिळवली अरे मला कुठे तिकीट मिळवायचं आहे मला कुठे निवडणुकीला उभं टाकायचं आहे आता माझी एक्क्याण्णव वर्षाचं आहे मी केले ते खूप केलंय लोकांसाठी केलंय आज या उस्मान शहरामध्ये मेडिकल कॉलेज आणलं बरोबर आहे तर त्याच्या इमारतीला तीनशे कोटी रुपये शिंदे कुठे आहे शिंदे तुम्ही तुम्ही शिंदे तीनशे कोटी रुपये विलासरावने विला दिले आणि तीनशे कोटी रुपये बाबाने दिले बरोबर आहे मेडिकल कॉलेज उभं राहिला एक इमारत झाली महिलांच्या हॉस्पिटलला तीनशे कोटी रुपये आणले आमचे मुस्लिम समाजाचे किती किती दिले मस्जिदीला दोनशे दोनशे कोटी रुपये दोन मस्जिदी कसा एवढा पैसा आणायला कोणाच्या लक्षात राहत नाही कुणी नाव घ्यायला सुद्धा तयार राहत नाही मला नाव घेण्याची गरज नाही किमान बदनामी करू नका आणि कुणी बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर मी तुला सोडणार नाही हेही लक्षात ठेवा तेवढी ताकद आहे एक्क्याण्णव वर्षी त्या मनकेटामध्ये अजून ताकद आहे जी गोष्ट घडली नाही ती घडली काय चालू आहे लोकांना करे। प्रत्येक घरामध्ये पक्ष अनेक झाले आता बातूक नातू भाषण केला काय सांगितलं भाषणात ते नातू आहे काँग्रेसला मतदान करा म्हणलं का कुणाला केलं इतिहास काय सांगितला अ त्याचं नाव सुद्धा कोणी घ्यायला तयार नाही तुमच्या पाठीची खंबीरपणानं उभा टाकणार ना आमचा नातू हा एक नातू इथं आहे एक नातू त्यांच्याकडे दिलेला आहे लातूरला त्यांनी विश्वासाने कारखान्याचं वाईस चेअरमन केलं चे आज एक नातू साडेबारा वाजता कोल्हापूरच्या शाहू पंतू नातू नाही पंतू शाहू महाराजांच्या प्रचारामध्ये वर पडेल पण तो प्रचार करतोय शाहू महाराजांचा काँग्रेसचा अरे काँग्रेसचं नाव कुणाला ठेवता ठीक आहे चुकमूक झाले असेल कुटुंब मोठे झालं कुणाला कुणाच्या घरात फूट झाली आज खडसे कुठे आहेत आणि त्यांची मुलगी कुठे आहे शेजारच उदाहरण आहे कोण कुठं आहे कोण त्याचा उल्ले मी उल्लेख काय करणार नाही हे सांगतो मी दिलेला शब्द पाळणार असतो आणि खोट्या अफवा उठून मला कोणी बदनाम केला प्रयत्न केला त्याला मी मुळीच घाबरणार नाही आज मी तर घाबरणार नाही एकोणीसशे पंच्याऐंशी ला माझा नारळ फोडण्याकरता उल्हास दादा होते विलासराव देशमुख आणि मी मुरुडला माझे एकोणीसशे पंच्याऐंशी ला पहिली निवडणूक अकरा गाड्या जळल्या अकरा गाड्या उस्मानाबाद मध्ये तिकीट घ्यायला कुणी तयार नव्हतं त्यावेळेस राजीव गांधींनी आणि वसंतदानी तिकीट दिलं मी नको म्हणून सांगायला गेलो विमानतळावर सांगलीच्या दादा म्हणले लढलं पाहिजे नाही तू लढाव म्हणजे अनेक कार्यकर्त्याच्या जा गाड्या जाड्या गेल्या सगळं झालं काही वेळेला कोण मुळून असत काही वेळेला कोणी वेगळा असत बरोबर आहे का नवीन पिढीला ही माहिती पंच्याऐंशीची गोष्ट याला माहिती आहे आमचे नारळ फोडायला दादाच होते सहा वेळा मी निवडून आलो कालच काय घडलं इतकं माझ्या हातून काय वाईट घडलं होत माझा पराभव झाला वैयक्तिक ना पर नुकसान नाही पण नुकसान हे तुमचं झालेलं आहे हे लक्षात ठेवा हे भरून निघणार नाही किती करावा केले किती के द्राक्षाचे मळे केले ह्या भागातले सगळे द्राक्षे आज एक्सपोर्ट होत आहे होतात गेले एक एक साठ साठ हजार लाखाचे द्राक्षे आज एक्सपोर्ट झाले सगळे एक मळे फिरले तिथं हे पाण्यामुळे झालं हे लक्षात ठेवा त्याच्यापेक्षा अधिक मी बोलणार नाही पण विनाकारण बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका कुणाला काय व्हायचं कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा आणि जमादार व्हा व्हा पण विनाकारण रोज एक बातमी टाकून बदनाम करण्याचा प्रयत्न कोणी करू नका माझं भाषण खरं म्हणजे करणार नव्हतो कारण माझ्या नातूनच भाषण करून सगळं सांगून टाकलं तिथलं चौथं पाचवं भाषण आहे त्याला सुद्धा सांगितलं मी अरे बाबा एवढं करतोय एक कर स्वतःचं पेट्रोल स्वतःच्या गाडीत घाल लोकांचे पैसे घेऊन प्रचाराला जाऊ नको तेवढी ऐपत तू घ्या निर्माण करून ठेवलेली आहे असेल तोपर्यंत कर मी म्हणलो ना एक पंत कोल्हापूरला आहे आत्ता सभेत मी ऐकत होतो कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या प्रचाराकरता एक घोरपडे नातू आहे पंत पन, पंतू तिथं भाषण करत होता एक नातू हिथं भाषण करत होता लो काही लोकांनी मागच्या वेळेला अडचणीत जाऊन मला पांढरायचा प्रयत्न केला त्याच्याबद्दल मला हे दुःख नाही आहे मला दुःख या गोष्टीचं आहे विकासाला खीळ बसली विकासाला खीळ बसली माझा परावा म्हणजे विकासाला खीळ बसली एवढंच बोलतो याच्यापेक्षा मी काही जास्त बोलणार नाही अमित भाई आलेले आहेत विकासाच्या दृष्टिकोनातून विलासराव साहेबांनी सर्व गोष्टींची मला मदत केली त्यांचा विसर आम्हाला कधी पडणार नाही आणि त्यांनी मदत केली पण आज आपण त्या आलिशान अशा याच्यामध्ये विचारला थांबलात त्याबद्दल धन्यवाद नमस्कार जय हिंद जय